श्री स्वामी समर्थ. आज आहे कार्तिक महिन्यातील येणारी संकष्ट चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्ट चतुर्थी येत असते, पण काही संकष्ट चतुर्थींना खूप महत्त्व दिलं जातं. तशीच कार्तिक महिन्यामध्ये येणारी संकष्ट चतुर्थी तर आपल्या मुलांकडून ही सेवा करून घ्यायची. ती सेवा कोणती आहे तर कविता ब्लॉगमध्ये जाऊन तुम्ही नक्की बघा. तर आपल्या मुलांकडून आपल्याला अथर्वशीचं अकरा वेळा पठण करून घ्यायचे. कार्तिक महिन्यामध्ये येणारी संकष्ट चतुर्थी तर प्रज्ञाविवर्धन स्तोत्र आपल्या मुलांकडून करून घ्यायचे. किती वेळा बोलायचे, काय बोलायचे तर कविता ब्लॉगमध्ये जाऊन नक्की बघा. आणि छोटंसं बाळ असेल, त्याला संस्कृतमध्ये वाचता येत नसेल तर आईने ही सेवा केली तरी पण चालणार आहे.
I didn't anything.
हातामध्ये दुर्वा घ्यायचे किंवा जास्वंदीचं फूल घेऊन आपल्याला ही सेवा करून घ्यायची आहे.
I'm coming, I'm coming, I'm coming. Coming.
आणि जे तीर्थाचं पाणी आहे, आपण जे अभिषेक केलेलं आहे गणपती बाप्पांचे, जे तीर्थाचं पाणी ते आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे.
Okay. Time to put down some berries. Time to get this shit down, you know what I'm saying? Time to get this shit down. Yes, sir.
आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये आपल्या मुलाच्या बुद्धीमध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला ही सेवा आवर्जून करायची.
Yes, sir. Nice pick idea. Yo, Giddy, why